प्रेमळ भक्तांनो, आपण थोडेच वाचून समजून घ्यावे आणि ते लवकरात लवकर कृतीत आणावे, अन्यथा जन्मभर ज्ञान संपादण्यात वेळ आपला जात असतो आणि कृती न झाल्या कारणाने पदरात काहीच पडत नसते. मनुष्याला पोटभर जेवायला पंचवीस तीस मिनिटे पुरेसे असतात बरं का, पण जेवलेल्या अन्नाचे पचन होण्यासाठी पाच सहा तास एक नक्कीच आरामात जावे लागतात. मनुष्य एकसारख्या प्रत्यक्ष जर खातच राहिला तर त्याला अर्ज नक्की अजीर्ण होऊन तब्येत त्याची बिघडून जाते आणि त्यातच त्याचा अंत होईल. म्हणून नुसते वाचितच बसू नका, थोडेसे वाचावे पण ते कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा. आणि असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही नेहमी ऐका आणि ते तुमच्या कृतीमध्ये आणत चला. म्हणजे लक्षात घ्या, गुरुमाऊली आपल्याला ज्याही गोष्टी सांगत असतात ना त्या खरोखर गोष्टी आपल्यासाठी एकदम व्यवस्थित असतात आणि खरोखर सर्वात चांगल्या त्या गोष्टी असतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या संपूर्ण जगात प्रत्येकाला आनंद हवा आहे, पण त्या आनंदाकरिता कोणाला देखील प्रयत्न करू वाटत नसतात. लक्षात घ्या, नोकरी नको आणि खायला पाहिजे हे कसे शक्य आहे? त्याच पद्धतीने भगवंतांची प्राप्ती करण्या करायचीच असेल तर तुम्ही काही नाही जमले तरी देखील चालेल, तुम्ही फक्त निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्या. कारण जो नामात राहतो परमेश्वर त्याच्या प्रत्येक अडचणीच्या नक्कीच वेळी कामात असतात. या गोष्टीची जर तुम्हाला जाणीव झालेलीच असेल तर प्रेमळ भक्तांनो, अजिबात काळजी करू नका, अजिबात कोणत्या गोष्टीचा अतिविचार करू नका. आणि थोडीशी संधी जरी तुम्हाला मिळाली ना तरी त्या संधीचे सोने कसे होते याचा तुम्ही जास्त पाहण्याचा प्रयत्न करा आणि याचा विचार करू नका. भगवंतानी आपल्याला संधी तर दिलेली आहे, पण ती संधी आपल्याला आयुष्यभर जाईल का नाही असे प्रत्यक्ष तुम्ही जर नकारात्मक विचार करत राहिला तर आलेली संधी कवा निघून जाईल हे तुम्हालाही कधी समजणार नाही. म्हणून प्रेमळ भक्ता, जास्त चिंता करू नको, मी तुला प्रत्येक गोष्टी देऊन ठेवलो आहे, तू फक्त माझ्यावरती जास्त विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. भगवंतांची भेट घ्यायचीच असेल तर संत जिथे राहतात ना तिथे आपण जावे. परमेश्वरांचे स्वरूप ओळखण्यासाठी संतांकडे जाणे जरूर आहे. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात असते. संतांच्यावर निव नक्की निर्विषय चित्त असते. या गोष्टी देखील खऱ्या आहेत. नक्कीच मित्रांनो, मुलगी सासरी गेली, तिची काळजी सासरच्या आला लागली, तैसे तुम्ही माझे झाला, आता काळजी सोपवावी मला. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही माझे नामस्मरण करीत असाल तर ते तुमच्या मनाने करत नाहू, तर मी तुम्हाला आमची सेवा करण्यासाठी निवडलेले आहो.
म्हणून तुम्ही आमची सेवा करा ती निस्वार्थ मनाने, कारण लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने केलेली सेवा भगवंतांची ही कधीच व्यर्थ जात नसते. या गोष्टी देखील आपल्याला प्रत्येकाला समजून घ्यायच्या आहेत. भक्त अडाणी लौकिकाचा सहज सन्मान मार्गी परमात्मांचा नक्की ब्रह्मचैतन्य नाश काळजीचा, नामातून चाले वंश संतांचा, ज्ञानाचा मार्गही महाकठीण, कर्म न माया हे बाहुबहीन सर्व व्यर्थ आहे या भक्ती विन. नक्कीच भगवंतांची शिकवण चिरत्त ऋण देव प्रपंचात द्वैत प्रपंचात भालतेच आव अवडंबर मनाची वि नक्की विरक्ती झाली निकर राम व नक्की भक्तातील विरले अंतर. नक्की प्रत्यक्ष प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येकांना दुःख तर असतातच, पण तुम्ही प्रत्येकाळी विचार जर करत राहिला की मला भरपूर जास्त दुःख आहेत, आता सुख मला कसे येईल, खरोखर माझ्या जीवनात आनंद मनाची गोष्ट भगवंतांनी निर्माण करून ठेवलेली आहेच का नाही, जर तुम्ही सारखं आणि सारखं अशाच गोष्टीचा जर विचार करत राहिला तर खरोखर तुमच्या जीवनात जे काही सध्या सुख आहे ते सुख देखील तुमच्या जीवनातून निघून जाईल. म्हणून स्थिती आणि परिस्थिती कशी जरी असली तरी तुम्ही निराश होऊ नका, कारण निराश झाल्यानेच माणसाची परिस्थिती अजून ढासळत असते. म्हणून निराश होण्यापेक्षा तुम्ही प्रेमळ भक्तांनो परमेश्वरांचे नामस्मरण करा, कारण नामस्मरण करणे हाच एक उत्तम आणि सर्वात चांगला उपाय आपल्याला परमेश्वरांनी दिलेले आहे. नक्कीच प्रेमळ भक्ता, साधक जेव्हा भक्तियोगाच्या जोरावर भगवंतांना अनन्यपणे साथ घालत असतो तेव्हा भगवंत कुठूनही त्याच्यासाठी प्रकट होत असतात. हाके सरीसी उडी घालून या स्तंभ फोडी, ब्राह्मांगाने जड वाटणाऱ्या खांबातील सुप्त परब्रह्म चैतन्य प्रकट करण्याचे सामर्थ्य प्रल्हादासारखा एका अनन्य भक्तातच असतो बरं का. भगवंत सदेह प्रकट व्हायला अत्यंत उतावीळ आहे. आपली तळमळ भक्ती आणि आपले प्रत्यक्ष नामस्मरण कमी पडते त्यांना प्रत्यक्ष याला तो काय करणार. म्हणून तुम्ही फक्त निस्वार्थ मनाने मामांचे नामस्मरण करा, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांना हाक मारा, हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधी सर्वात नक्की उत्तम गोष्ट आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी मी तुला नक्कीच देऊन टाकेल. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि विश्वास ठेव की जो माझा एकदा हात पकडतो त्याला प्रत्यक्ष आयुष्यभर मी साथ देतो. या गोष्टी जर खरोखर तुझ्या लक्षात असतील तर तू कोणत्याही स्थितीत डगमगून जाऊ नको. नक्कीच मी तुझ्यासोबत आहे म्हटल्यानंतर स्थिती आणि परिस्थिती किती जरी वाईट असली ना तरीही मी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्यासोबत राहणारच. फक्त माझ्या प्रेमळ भक्ता, तू माझ्यावरती प्रत्यक्ष सर्वात जास्त विश्वास ठेव, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रत्येकाला वाटत असते की आपल्या जीवनात जर आपण प्रत्यक्ष सर्वात चांगल्या गोष्टी आपल्याला जर मिळवायच्या असतील तर आपण काय केले पाहिजे? तर प्रत्येकाला वाटते जर आपल्याला आनंद मिळवायचा असेल तर आपण धन कमवून ठेवावे, म्हणजे आपल्याला भरपूर जास्त आनंद मिळून जाईल. पण लक्षात घ्या, जेव्हाही माणूस धन कमवून ठेवत असतो तेव्हाच खरोखर माणसाच्या जीवनात जास्त विघ्न येत असतात. म्हणजे लक्षात घ्या, कमवून नक्कीच तुम्ही धन ठेवा, पण तेवढेच जेवढं तुमच्या आयुष्यासाठी पुरेसं आहे. अन्यथा उगं तुम्ही धनाच्या मागे पळाल आणि तुमचं आयुष्य केव्हा संपेल हे तुम्हाला समजणारही नाही. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, कधीही आणि कोणत्याही स्थितीत तुम्ही काळजी करू नका, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. मी नेहमी तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यासोबत राहणारच. हा जर तुम्हाला नक्कीच आमच्यावरती विश्वास असेल तर स्थिती आणि परिस्थिती किती बिकट असली तरी आम्ही तुम्हाला नेहमी आशीर्वाद देत असतो. या गोष्टी देखील आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या आहेत. मित्रांनो, आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संदेश ऐकावा. आणि सर्वात मोठी गोष्ट प्रत्येकाने लक्षातही ठेवावी बरं का, ती गोष्ट म्हणजे जर तुम्हाला भगवंत प्राप्ती करायचीच असेल तर तुम्ही ती त्यांच्या निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या आणि त्यांची प्राप्ती नक्कीच तुम्हाला होऊन जाईल. आणि त्याहून चांगली गोष्ट सांगतो, जर तुम्हाला वाटते की आपल्या आयुष्यात एकही गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही तर तशा वेळी तुम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष तुम्ही प्रत्येक वेळी त्यावेळी तुम्ही सर्वात जास्त विश्वास भगवंतांवरच ठेवा. कारण लक्षात घ्या, भगवंत आपल्याला तीच गोष्ट देत असतात जी गोष्ट आपल्यासाठी सर्वात जास्त योग्य असते. म्हणून आपल्यासाठी कोणती गोष्ट योग्य आहे ही भगवंत प्रत्यक्ष पाहत आहेत. म्हणूनच तुम्हाला संयम ठेवायचा आहे आणि सर्वात जास्त ईश्वरांवरती विश्वास ठेवायचा आहे. नक्कीच वेळ आल्यानंतर जे काही मिळेल ते सर्वात उत्तम आणि सर्वोत्कृष्ट मिळेल. नक्कीच यावरती जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही आत्ताच्या संदेशाला लाईक करा आणि प्रत्येकांकडे आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हा संदेश ऐकल्यानंतर आपल्या जीवनात कसेभर आनंद येईल, तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो, आनंद खरोखर जर तुम्हाला मिळवायचाच असेल तर आपल्याला भगवंत ज्या काही गोष्टी सांगतात ना त्या गोष्टीचे तुम्ही चांगल्या पद्धतीने पालन करा आणि त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आचरणात आणा. नक्कीच तुम्हाला आनंद भरपूर जास्त आणि भरपूर चांगल्या प्र पद्धतीने मिळून जाईल. नक्कीच हे देखील अगदी खरं आणि अगदी सत्य गोष्ट आहे. म्हणून आनंद मिळवायचाच असेल तर माझ्या प्रेमळ भक्ता, तू माझे संदेश ऐक आणि या संदेशाला लाईक देखील करून ठेव. आणि सर्वात मोठी गोष्ट, मी ज्या गोष्टी सांगतोय तुला त्या प्रत्येक गोष्टी नक्कीच तू चांगल्या पद्धतीने विश्वासाने ऐक आणि ते तुझ्या आचरणात आण. हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. एकदा जरी आयुष्यात दुःख आले तर मनुष्याला वाटते की आपल्याच पदरी भगवंत दुःख देत आहे, पण खरोखर एक गोष्ट खरी आहे, नक्कीच प्रत्येक माणसाच्या वाटेला भगवंत दुःख देत नसतो, तर नक्की जो जो दुःखांचा सामना करू शकतो त्याच्याच पदरी खरोखर दुःख असतात. म्हणून विश्वास ठेवा की तुम्ही प्रत्येक दुःखांचा एका क्षणामध्ये सामना करू शकाल. आणि नक्कीच जर तुम्हाला भगवंतांवरती विश्वासच असेल तर तुम्ही हे संदेश नक्कीच ऐकत चला. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपलं आयुष्य प्रत्यक्ष आपण भगवंतांना अर्पण करावे तर नक्कीच ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण लक्षात घ्या, मनुष्य फक्त पैसा पैसा करत असतो, पण खरी स्थिती आणि खरी परिस्थिती हीच असते की पैशाने काहीच मिळत नसते, तर खरोखर आपल्याला एकाच गोष्टीने सर्व काही मिळत असते, ती म्हणजे प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष समाधानाने. आणि ते समाधान प्राप्त कसे करायचे तर परमेश्वरांचे नामस्मरण करून, नक्कीच परमेश्वरांचे नाम घेऊन आणि परमेश्वरांच्या प्रत्यक्ष नामस्मरणात राहून आणि भक्तीत राहूनच आपल्याला ते आनंद प्राप्त करता येत असतात. म्हणून आनंद तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. तुम्ही नक्की विनाकारण काळजी न करता प्रत्येक वेळी मामांचे नाम घ्या, हे तुमच्यासाठी चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा पूर्णत्व वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच विश्वास ठेवा, ज्याच्या पाठीशी आहे बाळू मामांचा हात आणि ज्याच्या पाठीशी मामा प्रत्यक्ष ज्या भक्ताच्या उभे आहेत त्या भक्ताच्या प्रत्येक अडचणी हे गुरुमाऊली एका क्षणात दूर करत असतात. फक्त आपल्याला त्यांच्यावरती विश्वास मात्र नक्कीच ठेवायचा आहे. म्हणून विश्वास ठेव भक्ता, जी गोष्ट आज तुला अवघड वाटत आहे तीच गोष्ट मी तुझ्यासाठी सर्वात चांगली करून टाकेल. फक्त तुला आमची निस्वार्थ मनाने भक्ती मात्र नक्कीच करायची आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्यक्ष आनंद हा एक भास असतो ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जे प्रत्येकाकडे असतेच, तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्णपणे विश्वास आहे, तोच या जीवनात प्रत्येक लढाई प्रत्यक्ष जिंकत असतो, हे देखील खरे. बकुळीचं मन किती निरागस असतं, सुकल्यावरी गंधाला घट्ट बिळगून बसतं. कुणी पानात ठेवा कुणी मनात ठेवा, दरवळत राहणं ते कधीच विसरत नसतं, हे देखील खरे. होता होईल तेवढं तुम्ही मामांच्या भक्तीत राहा. कारण लक्षात घ्या, या सध्याच्या युगामध्ये प्रत्येकजण भक्ती करत नसतो. कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला वाटते की आपण भगवंतांची भक्ती करतोय, पण भगवंत अजून कोणालाच दिसलेलाच नाही, तर भगवंत कसं काय या जीवनात आहे, याच गोष्टीच्या ते भ्रमात असतात. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो, ज्या पद्धतीने एखादा अदृश्य विषाणू नक्कीच तुम्हाला संपवू शकतो, यावरती तर तुमचा वि नक्कीच विश्वास आहे. नक्कीच भगवंतांचे अदृश्य शक्ती ही तुम्हाला प्रत्येक संकटांपासून वाचवू शकते, यावरती देखील तुम्ही विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी चांगल्या वागणुकीत कोट्यावधींचे नक्की मने जिंकण्याची शक्ती एकशे एक टक्का असते. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचायला सेकंद लावतो, विचार करायला मात्र मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लावतो. हा छोटासा शब्द माणसाला आयुष्यात रडवतो देखील. नक्कीच विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगलं हे गुरुमाऊली करत असतात. इतकेच की ते आपल्याला कधी दिसत नसतात, पण नक्कीच आपलं ते भगवंत चांगलं नक्कीच करत असतात, हे देखील खरे. वेळ सोडून या संपूर्ण जगात कोणीच आपलं नाही बरं का, म्हणून लक्षात घ्या ही गोष्ट देखील. वेळ सोडून या जगात कोणतीच कोणीच अचूक न्यायाधीश नसतो, कारण वेळ चांगली असेल तर चा सगळे आपले असतात आणि वेळच जर खराब असेल तर आपले मन देखील एका क्षणात परके होते. वेळच आपल्या व परक्यांची आपल्याला वरू ओळख करून देते, हे देखील खरे. दिवस सरता सरता तर तसा आठवणी भरपूर येतात. खूप प्रेमळ माणसे हृदयात घर करून राहतात. मनाने जिंकलेली मा आपली माणसे दिवसातून एकदा तरी आपल्याला आठवत असतात, हे देखील खरे. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे असतो ना त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक जरी असले तरी प्रत्यक्ष तो आयुष्यात नक्की यशस्वी होतो. फक्त तुम्ही नम्रपणा ठेवा आणि प्रत्येक वेळी भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा. कारण लक्षात घ्या, जो भक्ती मार्गाला लागला त्याला नक्कीच प्रत्येक गोष्टीचे चांगल्या पद्धतीने अनुभव मिळून जाते, हे देखील खरे. मित्रांनो, शुभ सकाळ म्हणजे शब्दांचा खेळ, विचारांची चविष्ट ओळी भेळ, मनाशी मनाचा सुखद मेळ आणि आपल्या जीवाभावाच्या लोकांसाठी सकाळचा काढलेला थोडासा वेळ म्हणजेच असतो शुभ सकाळ. दुःखाचे डोंगर कोसळले तरी आयुष्याने पुन्हा सावरायला शिकविले. सुखाचे पडणारे हळुवार चांदणे आयुष्याने पुन्हा प्रत्यक्ष पाहायला शिकविले. फुलाच्या वाटेवरचा प्रीतीचा गंध आयुष्याने पुन्हा घ्यायला शिकविले. आपल्यासारखे गोड माणसे भेटले आणि आयुष्याने पुन्हा जगायला आम्हाला शिकविले. हेच आमचे भाग्य. रोज प्रत्येक वेळी तुम्ही मामांचे नाम घ्या.
तुम्ही नेहमी प्रत्येक वेळी त्यांच्या भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वनवर फिरत असतात आणि दमल्यावर जाणीव होते की समाधानातच खरे सुख आपले लपले आहे. ही अगदी खरी गोष्ट आहे. सुखासाठी जे काही कराल ना त्यात आनंद मिळेलच असे नसते, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात आपल्याला सुख नक्कीच मिळून जाते. मित्रांनो, हा संदेश जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. भेटूया आपण पुढील एका संदेशाद्वारे.